नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे रविवार, रविवारची पिहुसिद्धीला सुट्टी आहे आणि आज चाललेली आहे आमची बाजरी काढणी चालू. मी चाललेली आता शेतामध्ये आवरून. पिऊस आजारी आहे, त्यामुळे काल कांद्याची लागवड होती, त्यामुळे त्या खूप अशा खेळल्या पाऊस चिखलामध्ये. प्रभाच्या जुड्या वाहा पळ इकडे जण. आज पिऊ पडली आजारी, नाहीतर माझ्या पुढं आज गेले असत्या बाजरी काढायला आजी बरोबर त्यांच्या. घे आता सगळं, पाच मिली सगळं घे. हं, घे सगळं. एक तर औषध प्यायला नको, रात्री साडे दहा वाजता त्याला औषध पाजलं.
हा? कस?
मग कस काय अख्खी तापली होती, हाताला बँड झालंय, छोटीशी फुटकुळी होती ती झाली, असं बांधलंय तिच्या हाताला. त्याचे तिला म्हणते चल तिला सोबत. आता बघा दरवाजा लावून मग असे कपडे धुतो तेव्हा त्यांनी दरवाजा लावून बसले. आता दे, आता टाकून द्यायची, ठेवायच्या वरती. चला, आता बाजरीची काढणी चालू झालेली. गणपती बसला की नाही लगेच काढणी चालू असते बाजरीची. तीन महिन्यात बाजरी येते आणि ते बसले टीव्ही लावून. दे चल, चला मग भेटू आता शेतामध्ये. चला तर बाहेर असं वारं सुटलेलं आहे, ऊन पडलंय, वारं सुटलंय. आणि काल झालेली आमची लावगड. तिथं बघा थोडंसं कांदं लावलंय, बरोबर आहे. तर कसं वातावरण झालंय बघा, ढगाळ कसलं भारी आणि हिरवंगार सोयाबीन आहे. चलायला सुद्धा येत नाही एवढं डफळलेलं सोयाबीन आहे. बळच रस्ता काढायचा आणि चलायचं. तिकडे बघा बाजरी काढतात आत्याने हे. त्यानंतर बघा एवढी अशी बाजरी काढून झालेली होती आत्या त्यांची एक पात थोडी एवढी पाखरांनी बाजरी खाल्लेली होती ना, झाडालाच घरटे आहे पक्ष्यांचे आणि तिथेच खातात, तिथंच बसायचं. त्यानंतर अचानक तर त्यानंतर मग अर्धी बाजरी काढली, फक्त दोनच पाता काढायच्या राहिलेल्या होत्या. तर अचानकच पाऊस आला, त्यामुळे मग सग सगळी कणसं ओली झाली. आणि मी ज्यावेळेस घरी निघले होते त्यावेळेस एवढं ऊन होतं ना की असं वाटत होतं अजिबात पाऊस येणार. त्यामुळे मी फक्त एकच छत्री चालवली होती, बाकीचं काहीच नव्हतं कागद वगैरे असं. तर म्हणलं चला एक छत्री चालवली चालवा म्हणलं, न्यावा, पाऊस आला तर घ्यायची, नाही तर पुन्हा माघारी आणायची. तर ती छत्री नेली, त्यामुळे एक फायदाच झाला, नाही तर अख्खं ओलं झालं असतं, कारण काहीच नव्हतं नेलं. असं कणसं तर भिजलीच, थोडाच पाऊस आला, नाही तर लय आला असतं, पूर्ण भिजलेली आहे. थोडी रिमझिम आली, पुन्हा पाऊस गेला. त्यानंतर एवढं आभाळ होतं ना, बघू शकतो माझ्या पाठीमागं की असं वाटत आत्ता पाऊस येईन, पाणी पाणी करीन. पण त्यानंतर आता फक्त दोनच पाती काढायच्या राहिलेल्या होत्या, बाकीच्या म्हणलं तर उद्या काढता येईन. आता काटायचंच राहिलं होतं थोडंसं, एवढं काटून घरी जायचं होतं. राम भरोशे बाजरी सोडून द्यायची होती की नाही आला पाऊस तर उद्या गोळा करायची नाही, एका जागेवर ढीक करायचा, मग ती चट पाऊस आल्यावर झाक कागद वगैरे टाकता येईल. त्यानंतर काढून काटून आज हो- झाली असती पण पावसामुळे सगळं वल्ल झालं. त्यानंतर एवढं वारं सुटलेलं होतं ना, आभाळ वगैरे होतं, त्यामुळे मग थोडीच बाजरी काढली आणि बाजरी थोडीच पेरलेली होती. जास्त सोयाबीन आहे, सोयाबीन, कांदा, बाजरी. आमच्या तुमच्या शेतामध्ये काय काय पिकतं ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघा एवढीच बाजरी. त्यानंतर बघा इथे चिमण्यांची घरटी आहे, एवढी घरटी आहे ना बोरीच्या झाडाला, खायचं तिथंच बसायचं. नंतर घरी आले तर पिहू सिद्धी कशा अशा बसल्या होत्या अभ्यास करत. त्यांना अभ्यास, टी व्ही आणि मोबाईल एवढंच असतं घरी. तर पाच तारखेला शिक्षक दिन होता, त्यामुळे ती अशी कार्ड बनवत होती मॅडमला आणि सरांना. पेनसाठी पेनसुद्धा ठेवायला बनवलेलं होतं तिने. तर ते मला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. तर छान असं ग्रीटिंग कार्ड बनवलेलं होतं. चला मग कसा वाट.